राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक जयंती उत्सव समिती सांगलीकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 25 मे रोजी व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी प्रणव चंद्रशेखर पाटोळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. माध्यमांशी बोलताना जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष हरिदास लेंगरे यांनी दिली. तसेच यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर संगीता खोत, जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष हरिदास, उपाध्यक्ष दादासाहेब कोळेकर आदी पदाधिकारी, खेळाडू, स्थानिक नागरिक उपस्थित होते. दिनांक 25-26 मे रोजी व्हॉलीबॉल स्पर्धा, दिनांक 29 रोजी संध्याकाळी होळकर शाहीवर भव्य ओव्यांचा कार्यक्रम, दिनांक 30 मे रोजी सकाळी क्रॉस कंट्री स्पर्धा, संध्याकाळी 4 वाजता अहिल्यादेवी ज्ञानज्योती स्वागत व भव्य मिरवणूक, दिनांक 31 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून मोफत आरोग्य शिबिर आयोजन, अशी माहिती माध्यमांशी बोलताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक उत्सव समितीचे अध्यक्ष हरिदास लेंगरे यांनी दिली.
लोकमाता देवी अहिल्याबाई होळकरांच्या 299व्या जयंतीनिमित्त स्मारक समितीच्या वतीने वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये आज व्हॉलीबॉल स्पर्धा, त्याचबरोबर 30 तारखेला क्रॉस कंट्री ओव्यांचा कार्यक्रम आणि भव्य मिरवणूक संध्याकाळी 30 तारखेला, असे वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकरांचा विचार तळागाळामध्ये पोचवण्याचं काम अहिल्याबाई होळकर स्मारक समितीच्या वतीने या ठिकाणी करतो आहे आम्ही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की अहिल्याबाई होळकर सप्ताह, म्हणजे की आजच्यापासून, आज शनिवार आहे आणि पुढच्या शनिवारपर्यंत अहिल्याबाई होळकर सप्ताह सांगलीमध्ये आम्ही प्रथम साजरा करण्याचा निर्णय स्मारक समितीच्या वतीने या ठिकाणी घेतलेला आहे आणि विविध स्तरातून अतिशय चांगल्या पद्धतीचा पाठिंबा मिळत आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना आम्ही लोकांना आपल्या वाहिनीच्या माध्यमातून एवढंच अपील करतो की या अहिल्याबाई होळकरांचा या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं. ज्या पद्धतीनं आपण एखाद्या यात्रेला जातो, यात्रेला निमंत्रण असलं नसलं तर आपण त्या ठिकाणी देवाचं दर्शन घ्यायला पोहोचतो. 31 तारखेला सांगलीकरांनी आणि पूर्ण सांगली जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी, हे पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं स्मारक आहे, या ठिकाणी लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं अशा पद्धतीने मी सर्व अहिल्या सैनिकांना आव्हान करतो आणि थांबतो.
लोकराजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती आपण साजरी करत असताना यावर्षी या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने दिमाखदार असं हे स्मारक जे उभं केलेलं आहे, ह्या स्मारकात दरवर्षीच कार्यक्रम चांगले होतात, परंतु यावर्षी जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, जास्त करून आपण क्रीडा स्पर्धा, आज हॉलीबॉलचं या ठिकाणी स्पर्धा सुरू झालेल्या आहेत, त्याचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. त्याचबरोबर क्रॉस कंट्री 30 तारखेला आपण सकाळी 7 वाजता स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर मिरवणूक ही मोठ्या प्रमाणात आपण 30 तारखेला संध्याकाळी 5 वाजता सुरू करतो आहे. विविध कार्यक्रमांनी या संपूर्ण जयंतीचं आयोजन नियोजन हे जवळजवळ 6 ते 7 कार्यक्रमांनी आपण केलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील लोक अहिल्याप्रेमी या स्मारकाला दरवर्षी भेट देतात. सर्वांना माझं आव्हान असेल की अहिल्यादेवींनी जे कार्य केलेलं आहे हे संपूर्ण जाती धर्मासाठी केलेलं आहे, कुठल्याही एका जातीसाठी केलेलं नाही आहे. तर सर्व अहिल्याप्रेमींना मी आव्हान करते, आपण मोठ्या संख्येनं या स्मारकावरती यावं, 31 तारखेला दर्शन घ्यावं आणि अहिल्यादेवींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या येणाऱ्या पिढीला तो आदर्श घालून द्यावा, एवढीच विनंती ह्या निमित्तानं करते. धन्यवाद.